इथे मम्मी बसली आणि बाबूला घेऊन.
तसं करतो.
बाबू झोपत नाही आता, दूध पिऊन आता जस्ट झालाय आणि झोपत नाही अजून.
झोपेल आता, आता झोपेल.
बाबू कभी झोपेगा? टाइम लगेगा, टाइम. क्या बोलेगा? टाइम लगेगा. <laughs> क्या लगेगा?
अजून 3 महिने पूर्ण नाही.
आता होतील लवकर 3.
मग तरी पण आपण असं घेतो त्याला.
3 महिने.
पण गाईज 3 महिन्यामध्ये 3 महिने होणार बाबूला, तेव्हा अजून एक काहीतरी आहे, ते तुम्हाला पुढे सांगेन मी, आता नाही सांगणार, आता नाही सांगणार.
पुढे सांगेन.
आताच्या ब्लॉगमध्ये मी रिव्हील नाही करत, पण त्या दिवशी
ते त्या समजेल. तर व्हिडिओ वेगळा बनवू
बघा बघ,
काय
शकतो.
तिकडे काहीतरी बघता, इकडे आवाज बघा.
बोलते. नमस्कार मित्रांनो, welcome to new blog guys. आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आता आणि वाजलेत 12, रोजच्यासारखे रोजच असतात.
12.
आणि सगळे जेवण वगैरे झालेले आहेत, मी पण जेवण झालं, सगळं झालेलं आहे,
कुठे
बाबू बोल ना, बाबा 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 बोल ना, बाबा बोल
सगळं झालेलं आहे,
तिला
जेवण झालेलं आहे. हे बघा, आज सकाळी बाबू आबा बाबा बाबा बोललाय,
बोल, बाबा बोल, ऐकलं तू?
आबा बाबा आबा आबा बोल.
त्याच्यावर प्रॅक्टिस चालली आहे. बाबू परत बोला, बाबा बाबा आबा बोल, बाबू आबा बोल, आ बा बा बा
आज बोलायचा प्रयत्न तर करतो.
आबा बाबा बोल बाबू.
तो बघ, उड्या मारतो बघ.
हां,
हा, उड्या मारतोय, उचलून घ्यायला सांगतोय फिरायला, उचलून चालायचं तसं करतोय,
बाबूला उचलून चालायला फिरायला. हे बघा इथे सोनल बसली आहे, कामा आवरून सगळे.
तो काय करतोय?
फिरवायला सांगतोय.
फिरायला ना, फिरायला सांगतोय.
इथे मम्मी बसली आणि बाबूला घेऊन.
म्हणून तसं करतोय.
बाबू झोपत नाही आता, दूध पिऊन आता जस्ट झालाय आणि झोपत नाही अजून.
झोपेल आता, आता झोपेल.
बाबू कभी झोपेगा? टाइम लगेगा, टाइम. क्या बोलेगा? टाइम लगेगा. <laughs> क्या लगेगा उसको? टाइम लगेगा, टाइम.
2 वाजता त्याला का 2:30 वाजतात ना ग.
कभी सोने वाला है? टाइम लगेगा. <laughs>
झोपेल तो.
अजून थोडा वेळ तो झोप येईल.
बाबू रात्री उशिराच झोपतो, 12-1 वाजता झोपतो.
नाही, झोपेल तो.
आता झोपून उठलाय तो.
आता जस्ट झोपून उठला थोडा वेळापूर्वी,
मग 11:30 तर झोपून उठला.
खेळ खेळ केल्याने झोपेल.
आता खेळायला वगैरे झोपेल.
कालपासून सगळे गंमत. दूध पाजलं होतं ना आपण कधी 12:30 एक पाऊनला, आणि हा काय हा होता, दूध पाजलं होतं बाबूला 12:30 1 वाजता.
हम्म हम्म
हम्म.
आणि मग हिला हा नंतर थोड्या वेळाने झोपायला गेली का त्यानंतर 1:30 2 1:45 ना,
हम्म.
हम्म हम्म
1:30 वाजता काहीतरी, 1:30 1:45 झाले होते. आणि ही हा असंच करायला लागला एकदम दुधा एकदम असा असा काय वेगळंच करायला लागला हातपायाने.
हम्म हम्म हम्म.
मी दूध पित असतो म्हटलं अगं आताच आले, आता मग तसून झाला नसेल, दूध नाही पाहिजे त्याला, तो झोप आलेली त्याला.
मला दूध पाहिजे. मला दूध पाहिजे. दूध नको आता, झोपायचं होतं आणि चालायला सांगतो मला.
हा
चाल सांगतो.
चालू आणि मग मला झोपव.
बघा काय बाबूचे किस्से असे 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 आहेत, एक एक नवीन नवीन. आज सकाळी मालिशवाली काकी आले होते त्याला मालिश करायला, तुझ्या डोक्यावर कपडा टाकायचा, तो मोठ्याने ओरडून दिला आबा बाबा बाबा करून.
<laughs> आता मला सारखं काही करतोय, पाय मारतोय हात. चल ए, चल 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 जाऊया.
पाय मारतोय बघा गाईस, पाय मारतोय बघा आजीला, बोलतो चल उठ चालायला लाग.
<laughs> चालेल.
<laughs> चालायला लाग मीन्स चालायला लाग, चालव मला, <laughs>
<laughs> घेऊन फिरव.
चालायला सांग, घेऊन फिरव असं.
घेऊन फिरव मग.
मला घेऊन फिरव.
एक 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 नवीन नवीन काय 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 चालू झालं.
काय करतोय
बघतोय
वा बाई काय झोप.
नंतर काढून झाला.
हा बायको,
कधी येत नाही, कधी येत नाही झोप.
हा
तुला कधी येत नाही झोप.
बाबू कसा?
कधी तर होत नाही मग तसं नाही
मला तुला पण झोपेली आहे.
हा
12 वाजता कसं मी झिम्मा खेळणार?
झिम्मा कोण खेळत नाही, झिम्मा नाही, गरबा खेळतात. आता गरबा चालू आहे, झिम्मा नाही खेळत आहे.
आता गरबा आता गरबा करताय.
<laughs>
झुंबा का झुंबा काय तो झुंबा करा, झुंबा करा, झुंबा झुंबा
झुंबा नाही, झुंबा नाही, झिम्मा पण नाही खेळत, आता गरबा चालू आहे.
जरा होता मला दोन्ही पंखे सुद्धा पडलेस.
झिंबा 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 झुंबा नाही, झुंबा करायला गेले, गणपती गेले,
जा तिकडे जाऊन झोपला. गरबा आता दिवाळी येईल.
गरबा झाला, दिवाळी गुरुवार येतोय रे पब्लिकला, कुकू कापता नाही येणार.
हा गुरुवार. कोको नाही कापणार, पण कोकोसाठी तू इथे आहेस, दिसली पाहिजेस ना कोको कापायला.
तिकडे बसला तरी पण
तिकडे कापू कोको आपण, बुधवारी कापू कोको. <laughs>
बरी
पाडवा आहे बुधवारी.
बुधवारी पाडवा आहे. ओवाळायला तुला काय गिफ्ट पाहिजे?
तुला देणार तेवढं बोलतोस
पाडव्याचं गिफ्ट काय पाहिजे बायको?
देणारच मला.
हा देईन ना, साडी देईन, साडी.
काय केलंस तुम्ही?
तुला साडी देणार नाही का? बोललो ना तुला, प्रॉमिस केली ना याच्यामध्ये साडी दे.
दिवाळीत घालायचं तुम्हाला आधी घ्यायला लागलं.
हा मग घेऊया ना, कधी जाऊया बोल? आता घ्यायची आहे तर आता घेऊया. किती 1200 सॅलरी होती मग घेऊया. ठीक आहे
सॅलरी झाल्यापासून
झोपायचं का?
चालेल.
काय हा 10 तारखेला भेटणार तर मग ते 10 तारखेला सॅलरी होतं. दिवाळी कधी आहे?
बघूया कधी, बघू कसं काय, नाही तर आधीच घेऊन घेऊ. 10 तारखेनंतर बघायला लागेल.
मी घे
ऐकलं पाहिजेस बाबू असा आता मोठा झाला ना, काय अशी केस वडेल मला वाटतं.
हा
हो, केस वडणार तो.
घेईन मी.
पण आता तो 2 महिन्याचा बरा मोठा दिसतो, पण लांब लचक झाला एकदम. हाईट वाढेल वाटते त्याची,
हाईट वाढेल त्याची.
हा
लांब लचक वाटतं एकदम.
हाईट वाढणार त्याची.
कॅमेऱ्यात मोठा दिसतो एकदम ना.
हा माही नाही घेणार.
बघूया,
काय साडी
काय
बघू तुला काय पाहिजे ते घे ना. मी नाही काय, मला काय चूज करायला नाही जमत ते बायकांचं.
तुला तू सरप्राईज द्यायला होता.
सरप्राईज पाहिजे तुला? हा सरप्राईज देतो मी तुला, चल ठीक आहे. आधीच देतो सरप्राईज, आधीच देतो सरप्राईज. चल
पंखा फास्ट करा.
ए पंखा नको फास्ट करू, थांब. तर तिकडे घेऊन जा, आता आवाज येणार पंख्याचा.
तो वाला पंखा फास्ट केलाय तिकडचा.
तो आला पंखा फास्ट कर.
खाली फक्त हे पडला असेल, साफ करायचं. झाडू मारायची बाकी आहे.
ते खाकरा खाल्ला सगळं खालीच पाडलाय सगळं. हे बघ सगळं खाली पाडून ठेवला नाही मम्मीने खाकरा खाऊन.
झाडू मारायची बाकी आहे.
सुका खाकरा खाल्ला ना सगळं खाली पाडला.
अरे आज हाताने आधी पुसते मी.
ते आधीपासून तू स्वतःच गेली असतील आधी वाट लावली. हे बघ, हे असं फिरवायला पाहिजे बाबूला. तेव्हा तिकडे मम्मी गेली तिथे फिरला बघणार, इकडे पंखा, हे सगळे पंखे बघतोय, वरचे पंखेच नाही, हा पंखा, हा वरचा पंखा, सगळे पंखे वरचे पंखे बघत बसतो.
वरचे पंखे बघत बसतो तो काय पंखा बघताय
काय पंख्या त्याला दिसतं, काय चक्र फिरतोय काय तर काय माहित. त्याला वाटतं का ते फिरतोय गोल गोल गोल.
चक्र लावले
<laughs> चक्री लावून का ठेवले तिथे?
सगळीकडे.
सगळीकडे चक्री लावून का ठेवलेत पंख्यावर?
बरं, चक्र फिरतात तर फिरतात आणि हवा पण देतात.
हवा पण तुझं
नाही, ते फोटोकडे बघतो, फोटोकडे बघतो,
हे बघ, ही पण जांभ्या काढते.
या फोटोकडे बघतो.
हा इथे नवीन एक फोटो लावला बघा. हा आधीचा फोटो आणि आताचा फोटो बघा कसा दिसतो. काय बायको कशी दिसायची आणि आता कशी झाली.
काय करणार, संसाराला लागतं, संसाराला.
काय करणार, जाऊ दे. काय
संसार नाही, संसार लग्न केलं मग संसार लागणार ना बाळा.
मग आता कशी संसार होणार?
मग तुला नवरा पाहिजे, मुलगा पाहिजे तर सगळं करावंच लागणार, त्याशिवाय काय ना.
कुठून येतो राग?
<laughs> काय
हो.
टक्के टक्के करत बसले बाबू. आजीला किती फिरवणार, आजीचं वजन कमी केलं 2 किलो चालून चालून.
काय बोलतोय? हा
चालेल, सांगू शकत नाही.
हा, काय बोलतो पण? हा, काय बोलतोय आता? आता काय बोलतोय
बाबू आजीचं वजन कमी केलंस तू,
बघ.
अजून तेवढी मान नाही सांभाळायला.
नाही कसं सांभाळणार अजून 3 महिने पूर्ण नाही.
सांभाळेल सांभाळेल पण आता होतील लवकर 3.
मग तरी पण आपण असं घेतो त्याला.
3 महिने
पण गाईज 3 महिन्यामध्ये 3 महिने होणार बाबूला, तेव्हा अजून एक काहीतरी आहे ते तुम्हाला पुढे सांगेन मी, आता नाही सांगणार, आता नाही सांगणार.
पुढे सांगेन.
आताच्या ब्लॉगमध्ये मी रिव्हील नाही करत, पण त्या दिवशी समजेल तुम्हाला.
ते त्या समजेल.
त्या दिवशी तो व्हिडिओ बनेल ना, त्या दिवशी समजेल हा की काय आहे ते.
त्या समजेल की काय आहे.
आम्ही रिव्हील आता नाही करत, नंतर करतो आम्ही रिव्हील. काय का काय आहे
हा, पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात, अगले महिने में तुमको दिखेगा जो क्या होने वाला है. आता जेव्हा चेहरा माझा झोपलेला सारखा असं वाटत असेल तुम्हाला तर सॉरी, मी काय नाही करू शकत, मला इथे खरंच झोप. हे बघा इथे पण ही पण जांभ्या काढते. इथे काय वाजलेत 12 आणि इथे झोप सगळ्यांना. आणि रात्रीचा ब्लॉग चालू केलाय मी, काय करू, आल्यानंतर मला झोपच येत होती खूप सारी.
हो,
आज खरं म्हणजे जाणार होतो मी राजूसमध्ये, पण प्लॅन सगळ्यांचा झाला कॅन्सल या सोनल सावंतमुळे, हिच्यामुळे.
म्हणजे सगळे नाही गेले.
कोणच नाही गेलं, सगळे घरी गेले आपापल्या.
जरा आपण राजूस खावा.
डोंगर काय डोंगर काढलं ते
ते उद्या चालू होतं पण ते दुसरे नव्हते ना, दुसरे नव्हते ते, नाही 2 दिवस नाही आता, नाही ते I think so गरब्यामध्ये नाही आहेत. बघूया आता कधी जाणार.
मग ते गरब्याला गेले का राजूस ना?
घरी पूजा बिजा असेल ना शुक्रवार, उद्या जाणार होतो, उद्या पण नाही बोलतात. आणि पूजा आणि शुक्रवार आहे ना उद्या, म्हणून नाही बोलतात ते.
काळू दिसतं ना काळू.
जा झोप, जा जाऊन जा.
इकडेच झोपणार मी. मग कुठे जाऊ झोपायला?
हा झोप इथे झोप, चल मी जातो, मी तरी जातो, मी उठून जातो इथून निघून.
तू इथे सगळं बसलायस. उठा.
जाऊन जागा काढतो.
हा भाऊ पण जामा करतो, चला झोपा. तर गाईस चला ब्लॉग मी एंड करतो, जास्त मोठा नाही करत.
झोपणार ना?
आज इथे बसूनच ब्लॉग, आवाज पण माझा झालाय कमी.
आणि आवाज पण झालाय कमी. हो, मोठ्याने बोलतो थोडं मध्ये बोलायला लागलास.
चला <clears throat> खूप मोठ्याने बोलतो मी, पण आवाज आता कमी झाला, मला पण झोप येते, डोळे बंद व्हायला लागले बघा.
ताकद नाही बोल.
आणि भाऊ पण जांभ्या काढतोय बघा, आचारी भाऊ.
त्याला फिरवायचंच असतं ना.
आजचा ब्लॉग मी इथं सेट करतो. इथपर्यंत ब्लॉग बघितला असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका का.
बघते बघ तुझ्याकडे.
आणि <laughs> तो बघा, हा बघा कॅमेऱ्यात बघतोय बघा.
काय करतो काय करतो काय हा?
तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुझ्याकडे बघतोय बघ, करतो काय?
आणि हे जर फेसबुकवर बघताय ब्लॉग तर फॉलो करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
काय बाबू,
तर बाबू माझ्याकडे कंटिन्यू बघतोय.
काय करताय? काय करताय बाबा?
बाबू
बाबा काय करताय? फोन
बाबू काय
फोन कडे बघतो.
फोन मध्ये त्याला बघतोय,
काय बाबू,
हो.
हा काय बघतोय?
फोन मध्ये दिसतोय ना.
चला बाय. त्याची मस्ती चालूच होणार रात्रभर, चालूच असते.